नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आज स्पेशल बनवणार आहेत उकलीचे लाडू आणि वातावरण पण एकदम पावसाचं झालेलं आहे आणि अशा पद्धतीचे अशा पद्धतीचे लाडू तुम्हाला कोकणामध्येच भे बघायला भेटतील. चला तर जाऊया तिकडे, आई तयारी करतायत. बघा इकडे आईने तांदूळ पण भाजायची सुरुवात केलेली आहे. हे बघा
तांदूळ बघ कसं आहे.
हे बघा भाजून पण झालेले आहेत एवढे, अजून एवढे बाकी आहेत नाही. हे बघा अर्धे तव्या तव्यामध्ये शेकताय. पूर्वी काय करते,
पूर्वी तांदूळ खाते.
<laughs> तांदूळ खायचं नसतात.
नाही काहीच तांदूळ.
हे बघा हे बघा आपल्याला मस्त तांदूळ भाजून घ्यायचे आहेत, एकदम लाल, काले पडून नाही द्यायचे, काले पडले तर कडू लागतात, करपवायचे नाही, एकदम लाल असं सतत हलवत राहायचं. आई बघा कशा हलवताय, पूर्णपणे लाल करून द्यायचे तांदूळ, मग खायला पण एकदम भारी. हे बघा लाडवासाठी वेलची सोलते. इकडे आजी गुल बारीक करतायत. हे बघा आपल्याला लाडवांसाठी गुल बारीक करून घ्यायचं आहे आणि इकडे आजी करतायत.
माझ्या जात्या.
बघा, इकडे आजी खोबरा खिसतायत आपल्या लाडूसाठी. कुठनीचे लाडू बनवायचे आहेत त्यासाठी खोबरा खिसून घेत आहेत. इकडे आईने जाता लावलेला आहे आपल्याला तांदूळ बा हे आपण भाजून घेतलेले तांदूळ, हे बघा हे जात्यामध्ये दलायचे आहेत, तर त्यासाठी इकडे आई तयारी करतायत. ते बघा
दगडवाईज वजन पाहिजे का?
बाळा इकडं चालना बसा बसवतेस कुठं? फुटलाय तिकडं बसवायचा.
ते बघा एकदम फुटा ब व्यवस्थित बसवून घ्यायचा, कारण गोल फिरवताना हलायला नको.
त्यावर आपण भरपूर
मस्त येईल. आता पडा गं बाई, वाटता का भरडीचा काय करते नाही रे.
हे बघा, एकदम आवाज पण बघा जात्याचा कसा.
मला काय आवाज आता मला काय ऐकू?
रे माझ्या जात्या.
आई जण टाकून हो तुला.
हा आवाज आपण जात्याचा लहानपणी ऐकलेला, त्याच्यानंतर ऐकायला भेटलाच नाही, ते आता भरपूर वर्षांनी ऐकायला भेटला. जात्याची धून बघा.
आवाज नाही वाटत आवाज नाही तसं.
इकडे पीठ पण पडायची सुरुवात झाली. हे बघा,
मी जाते दिसतो किती जाता मारल्याचा. माझ्या धाकट्या दिरा माझ्या, माझ्या धाकट्या दिरा माझ्या, माडी बांधावी कौलारी.
हे बघा पीठ पण मस्त पडायची सुरुवात झाली.
माझ्या धाकट्या दिरा माझ्या, माझ्या धाकट्या दिरा माझ्या, माडी बांध माडी बांधावी कौलारी, माडी बांधावी कौलारी, पूर्वी काळावी स्वयंपाकाला.
हा बघा इकडे पाऊस पण एकदम भरलेला आहे. हे बघा मस्तपैकी पाऊस भरलेला आहे आणि तिकडे जात्यावरती दळण काढायचं आहे आपल्याला. हा बघा, पाऊस बघा किती भरलेला आहे, एकदम वातावरण पण एकदम भयंकर.
माझ्या इथं बाई लेकीची, माझ्या इथं बाई लेकीची मनावर.
नाचला घेतो तुला.
हा इकडे पीठ पडतो की नाही का? अहो पीठ काय जमता
पीठ बघा, हे बघा एकदम बारीक मस्त एकदम, चालायची काही गरजच नाही, एकदम भारी.
कोसलू नको काय, शिका कोसलायच्या नाही, शीक कोसलायचं
बघा एकदम बारीक. हे बघा आता आईच्या जोडीला पूर्वी बसली. आता बघूया पूर्वीला जमतोय काय.
जड होऊन येते का शी ओढते.
बघा पूर्वीला पण आवड वाटली, मजा येते पूर्वी.
मजा येते तिला.
हे बघा दुसऱ्या पण मेंबर वाढल्या.
तर निघरी चाल सगुण आल्या कुणाची सगुण सुगुण पाव्या संग गेली.
होया खबर दे नारळाची दे आणि खोबरा खोबरा किसतो दे.
आम्हाला चांगला दोन लावा लागतो.
ना पाणी द्यानी वरती उशीवर सरच तुम्ही केला.
हा पाऊस ना, हा पाप पाप जास्ती
हे बघा राहिलेले तांदूळ असं मध्ये असं साईडला
काहीतरी आलाय
झालेत ना, म्हणून हा
करायचं.
दर्जनाला म्हणतो निको मुंबईला जा.
रोग यायचा असेल काय यायचा असेल म्हणून हा पाऊस नाही.
काहीतरी आहे खरे.
म्हणजे मुंबईला
उद्या
उद्या
दर पडतो नाही काय दर आणि याला बांधले.
भाऊ त्याला जवळ येतो. काय भाऊ बोलतो आमच्या इकडे
आई मुंबईला चालली आहे उद्या.
बरी कर्जत नाही कर्जत नाही काय
हा बघा पाऊस बघा, पाऊस बघा जसं काही जून महिना चालू आहे असा पाऊस पडतो. माणसं पण कंटाळली, सहा महिने सतत पाऊस, कुठे जाऊ शकत नाही काय नाही, सतत पाऊस पडतो. पाऊस बघा, युसुफ पाल बघा केवढी मोठी, ते बघा.
नाही त्याचं काय लागलं ना ते
तुला
हा बघा आपला दलन झाला, दलून.
काहीतरी बाबा कशी लोक
हा बघा आपला पीठ दलून झालेला आहे. हे बघा
बर्फाचं नाटक
बाहेर टाकला असेल हो.
बघा पीठ आपला दलून झालेला आहे.
बनवता लाडू.
काय
चालेल. आका ते ताटलीत टाक.
हे बघा, आजी चालून घेतात पीठ, म्हणजे काय राहिलेला एक एक दाणा वगैरे काय असला तर निघेल.
काय स्वच्छ झालं.
पाडात आमचा तर येईल.
वेलची टाकली आजीने.
आता खोबरा चव
हो
हा बघा, पिठामध्ये वेलची टाकली आणि ओला खोबरा.
आता गुळ टाक.
सगळं टाकू.
आता गूळ टाकायचा ना.
बोल.
उकला आणायचा जा कुठं आपल्याला घेत ना तिथं टाकावा ते.
उकला आणू इथं कशाला इथं तिथंच ना. हा.
नाही ते खचून आता बांधते.
सगळा गादवा हा पी हा पण एकदाच.
खोबरा पण गाजर.
हं.
हा हा.
गुलदे गुलदे गुलदे
हे बघा, गूळ पण
आता गुळ टाकताय.
सुनाता
मिक्स करायचं त्याच्यात,
त्याला कुस्करून कुस्करून.
चिकट आहे ना. हे बघा, सर्व मिश्रण आजी मिक्स करून घेत आहे.
वेलची कमी पडत नाही.
हं?
वेलची कमी पडत.
नाही परत घालायचं.
परमाते ना भोपला आणणे. दे ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
हे बघा, सर्व मिक्स करून झालेलं आहे. आणि इकडे बघा, आपण उकल आणलेली आहे.
वदर वदर
मग उजाडून येऊ उकळ.
खदगावकर काय बा उकडं जमिनीला खदगावकर काय आका टाक टाकते सगळा.
आता उकलीमध्ये चेचायचं आहे आपल्याला.
कंचा नाही हे बघ
होता.
सगळं असं घाल खा
आणखी
हम्म.
नाव कर.
सगळं देव सगळं देव.
दे.
नको असं काय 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 होत असं असं घाल का
हे बघ हे बघ
वरती उकळ.
धावाय पाहिजे आपली.
धरू.
नाही वर सगळं येऊन देऊ दे सगळं दे.
दे काय वाटत.
आता आम्ही काय तवायचा हा आम्ही तुम्ही बांधाय बसा.
तो काढ तो काढ तो झाला.
बघू दे.
मी काढून देतो.
हा कान नाही हात यांचं नाही ह्यांचं
ताट ताट आहे. आय परे धर धर खाया धर धरा.
काढून दे मी बांधतो.
मी पण करू.
नको थांब काढून दे आणि काढ हो.
खाण्याचा झालं.
हे बघा, आपले लाडू तयार.
उकली कुठून.
हे बघा हो.
लाडू.
हा बघ.
हा बघ इकडं
हा बघ.
धाकटा दे.
इकडं
हो झाले.
नाही कुटायला पाहिजे.
हा कुठला का चांगला आहे ना लबलबीत.
हम्म.
एकदाच टाक.
खा तू.
एक छोटा लाडू बनवला तिच्यासाठी.
खा. खावा तू.
आंबा कसं पुढे जाते.
ते बघा तिकडे लाडू वालायची सुरुवात झाली.
बस काढा. मस्त होते.
मस्त येते.
तो बाय काय ना मच्छरा घे. हे काय घ्यायचं नाही ना.
नाही.
ती.
नाही करायची. नाही हो.
पडलो काय?
बाई कसं करते सगळा दार उघडा इकडला.
आता मस्त येतो इकडं. ना.
मला उचलतच नाही बा.
मस्त मस्त.
आयला उचलत नाही.
हाताने नाही.
इकडे लाडू वालायची सुरुवात झाली.
लाल लाल पण.
हम्म हे बघा दहा एक झाले लाडू वलून.
दहा पंधरा झाले.
हम्म दहा पंधरा झाले. हे बघा इकडे आई उकलीतून ते पीठ सर्व काढताय.
हा बघ गज बसलाय बघ.
हम्म गज बसलाय तो मुसाल मारला ना ते.
दाखव. हा बघ.
हे बघा
कणी गज. सोपं काम.
तू असे बोल. आमचा संत.
हे बघा आपले लाडू एकदम तयार झाले मस्तपैकी उकलीतले लाडू. आणि कुणी उकलीतले लाडू खाल्लेले आहेत त्यांनी कमेंट करून सांगा. मंडळी कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनल कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर टाटा, बाय बाय.